हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आम्ही भरली बॅग आणि आम्ही चाललो आता गावाला. कृष्णा अर्जुन आम्ही बस स्टँडमध्ये आलोत. अर्जुनला बसून बसून कंटाळा आलाय, थकून गेलाय तो. हे बघा कुत्रे इकडे खेळतायत. आणि आता बस यायची वेळ झाली आहे. आम्ही आलोय आता दुपारी जेवायला थांबलोय हॉटेल. आणि अर्जुन आणि कृष्णा आता जेवण करणार आहेत. थंड बाटली घेतली, गरमीचा त्रास होतो त्यांना, दोघांनी पण थंड मागितले.
अननस
आणि हे आहेत करवंद, जंगलामध्ये भरपूर भेटते तिकडं. काजू, डोंगरची काळी मैना म्हणतात त्याला.
कसं वाटत दिला हा?
वीस रुपये.
वीस रुपये. आणि हे काजू?
काजू,
काजू
पेरू पण आहेत.
दिलं एक बारका आणि हे वीस रुपया.
अशा ह्या बसतात दिवसभर विकायला. सोबत मसाला पण आहे पहा. पेरू कट करून त्याच्यावर टाकायचा. आणि हे वीसला आहे, इथं आहे विकायला.
पेरू यावर्षी.
आणि बघा आता आमच्या बसचा दरवाजा झाला लॉक. दरवाजा काही उघडना, आम्हाला टेन्शन आलं आता. आता ना खाली कसं उतरायचं. एक जण बाहेरून आणि एक जण आतून प्रयत्न करतायत उघडण्याचे, पण दरवाजा काही उघडत नाही. सगळेजण जमा झालेत आता.
ए नीट खा.
हे बघा कृष्णा अर्जुन कुल्फी खातायत, कुल्फी खातायत.
तशी नाही रे, ए ए तशी नाही.
गरमी भरपूर आहे. आणि आम्ही पोहोचलो बाबा एकदाच घरी. घरात आलो आणि बरं वाटलं. Thank you for watching.